आमची सरकारसोबत पहिल्या दिवसापासूनच तयारी आहे चर्चेची, आम्ही का नाही म्हणलो. पण हैदराबाद नाही, हैदराबादचं पाहिजेच गॅझेटियर, पण सातारा संस्थान सुद्धा पाहिजे. कारण त्या दिवशी ते असं म्हणले मला इथं शिंदे समिती, औंध संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियरच्या थोड्या कायदेशीर काही त्रुटी आहेत, थोडं आम्हाला ते वाचायचं आणखीन अभ्यासाचं राहिलं. म्हणलं ठीक आहे, पटलं ते. हैदराबाद गॅझेटियर आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर मला पाहिजे, त्याचा तुमचा अभ्यास झालाय? ते म्हणले हो. मग काय, माझं म्हणणं काय, 30-35 मंत्री या आणि तर दोघं आहे, किती या, आम्ही चर्चेला तयार आहेत. आमचे पोरं कोणाला त्रास देत नाहीत, काही नाही, तर आम्हाला आरक्षणाशी देणं घेणं आहे. ते आले तरी त्यांचा सन्मानपूर्वक त्यांना आमचेच पोरं वाटा लावतील, सन्मानपूर्वक त्यांना चर्चाही करतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी मागितलेले चारही गॅझेटियर, त्यापैकी दोनचं त्यांचं म्हणणं आहे थोडा अभ्यास त्याचा राहिलेला आहे आणि समजून घ्यावा लागतं, राहिला असन ते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅझेटियर थोडं किचकट आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे, आपण समजून घेऊ. मग हैदराबादचं गॅझेटियर आणि सातारा संस्थांचं गॅझेटियर याची अंमलबजावणी करायला तुम्हाला हरकत काय? अभ्यास झालाय का? हो झाला. मग देऊन टाका दोन्ही गॅझेटियर. मी ते ऐकत नाही एक आणि फीक दोन्ही पण. त्या विषयावर त्या दिवशी चर्चा करायला ते माघारी येतो म्हणले आणि आले नाही. होईल चर्चा.